मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड सध्या जेलमध्ये आहे. बीडचे खासदार बजरंग सोनावणे, संदीप क्षीरसागर यांनी वाल्मिक कराडवरून अनेकदा धनंजय मुंडे यांना टार्गेट केलंय. अजित पवार यावर का गप्प आहेत असं म्हणत धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचीही मागणी होतीये. दरम्यान आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी एक पोस्ट केली आहे, ज्यात वाल्मिक कराड, त्याचा कैलास फड आणि खासदार बजरंग आप्पा सोनावणे हे असल्याचं पाहायला मिळतंय. लई अवघड हाय गड्या उमगाया बाप्पा र अशा आशयाचं कॅप्शन देत मिटकरी यांनी डिवचलं आहे. दरम्यान आता अमोल मिटकरी यांचा समाचार घेण्यात आलाय. मिटकरी थोडं लाज बाळग, आत्तापर्यंत तू संतोष देशमुख यांची हत्या झाली त्याचा साधा निषेधही ट्विट करून केलेला नाही, त्यामुळे तू कोणाची चाटतोय हे न समजायला लोक वेडी नाहीत, असं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे योगेश सावंत म्हणालेत. अमोल मिटकरी यांचा नेटकऱ्यांनी देखील समाचार घेतलाय. स्वतः आरशात बघून स्वतःला प्रश्न विचारा. बप्पाचे संबंध असूनही गुन्हेगाराला पाठीशी घालत नाही आणि मी पाठीशी का घालत आहे, तेव्हा तुम्हाला कळेल लोक तुम्हाला आमदार कमी आणि बाजारू का म्हणतात. अरे अमोल मिटकरी, त्या वाल्मिकरांचे फोटो सगळ्यांसोबतच आहेत, परंतु बजरंग बाप्पा सोनावणे, सुरेश धस, संदीप क्षीरसागर आणि इतर नेते म्हणतायत की त्याच्यावर कारवाई करा. मग तुला तुझ्या त्या अजित पवारला, धनंजय मुंडेला असं म्हणायला काय झालं? ही प्रवृत्ती जनतेपुढे उघडी पडायलाच हवी. सर्व हकीकत जाणून आहेत म्हणून शांत आहेत. त्यामध्ये दादा, पटेल साहेब, तटकरे असतील, पण हे आपल्या बुद्धीप्रमाणे स्वतःची दौडत आहेत. आज तो बाप्पा न्यायासाठी टाहो फोडत आहे अन हे स्वतःच्या नेत्याचे चेले चपाटे असलेले कधीतरीचे फोटो पोस्ट करत आहेत, अशा शब्दात अमोल मिटकरी याचा समाचार घेण्यात आलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.